नमस्कार मंडळी, मी ओंकार सावंत स्वागत करतो माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, घरोघरी गणपती बाप्पा विराजमान होऊन आज आहे चौथा दिवस आणि आज आहे जितूकडे पूजा. तर आपण आता जितूच्या इथे आलो आहे. काल रात्री आपण 5:30ला तिकडून निघालो, म्हणजे 6 वाजेपर्यंत घरी पोचलो. त्याच्यानंतर आता 9:30ला उठून आंघोळ वगैरे केली. आता 11 वाजलेत. आता आपण आलो जितूकडे, कारण जितूच्या आज लग्नाची पूजा असणार आहे ना, तिकडे छत वगैरे बांधायचं आहे आणि ते मांड पण बांधायचं आहे. तर त्यासाठी आता आपण आलो आहोत. तर आता बघूया ब्लॉगमध्ये अजून काय काय बघायला भेटतं. आणि संध्याकाळी आपलं एक भजन आहे, आपल्याला एक सुपारी आले आहे, तिकडे वाडवळ काहीतरी असं गाव आहे, त्या साईडला जायचं आहे आपल्याला. तर आज लवकर निघावं लागेल कारण इथून खूप लांब आहे. तर आपण ते देखील आज ब्लॉगमध्ये बघू कुठे जायचं आहे काय ते. तर चला आजच्या ब्लॉगला आपण आता सुरुवात करूया.
गोमूत्र आणायचे.
अरे मग तू जा मेलस,
पूजा करू.
पूजा करताय कर.
आप्पाकडे भेटतो बघ, आप्पाकडे थोडं आणजा ना. आप्पाकडे बोलून घ्या.
मी छत बांधतोय मी आता.
शेत नंतर बाकी बांधतोय. तुझा बिंदास.
अरे काय काय करू पण गोमित्र बंडूच पाठव.
तुझा जाऊन बोलतो सांगतो. बंडू ते काम दिलंय.
थांब थोड्या वेळाने जाऊया. तर चला आता छत बांधूया. कर्ण जोडूया आधी की पहिले छत बांधूया?
मी याला माझंच बोलवत आहे, मला सांग जरा काहीतरी. नाही, अजून माहित नाही किती दिवस चालू.
काय रे
तिसरा की चौथा.
पेटी खोल. हे छत आहे, हे बघा कर्ण. अजून इकडनं फुक ह्याच्यात आवाज येतात ना रे फुकल्यावर. फुक
अरे ओंकार,
गटा काढू त्याला.
गड्डा काढ.
आणि व्हिडिओ अपलोड होत नाही मेल्या.
आपण संध्याकाळी जाऊया जामच्या पुलावर. नाही स्टेशनवर ना गेला त्या दिवशी हा.
स्टेशनचं नाव काढून लई मारेन मी.
तर बघा आता आवाज बघा येत.
नेटवर्क येत नाही स्टेशनला.
स्टेशनला मला नेटवर्क नाही.
आपल्या वेळ चांगला झालं इथं.
फुक हाय काय असं गड्डा.
हे अमोल मेला कैची आहे जरा
<laughs>
हॅलो,
गाड मारला नाही.
अरे सरळ पकड.
मला घाण कुठे?
थांब थांब, हे साईडला करते. हा फुक.
लवडन सोडू नका.
हॅलो हॅलो,
<laughs>
आता कॉईल फुटल कशा काढला?
अरे फुका आहे
कॉईल कशी काय त्याच्या काय ती?
हल्ली बिल्ली ते उडत कॉईल ती.
नाही होणार. हळू बांध, हळू जा. तिकडे छत बांधचा गोट्या उतानी पडलाय. वाडीचा छत आहे.
थांब थांब घेऊ तुला.
आता बांधाय घेऊया.
हा, हे वाडीचा आपला दुसरा वेगळा होता, राहुल बरोबर
सारवून घेतला नाही बघा सगळा. इकडे छत बांधूया पटापट.
माहिती आहे आता तास नवीनच चाललं आणलेलं.
झालं वाला ना बारा आहे.
झालर आहे कुठं आहे झालर?
आम्हाला माहित नाही की किती वेळा लावलेला.
वगैरे बांधून झालाय.
कशाच गेला?
आता ते केळीचं खांब आणायला जाऊया. हा बघा भारी वाटतंय छत, पूर्ण झालर आहे त्यामुळे काय मस्त दिसतंय. तर आता आपण जाऊया केळीचं खांब आणाय चार. तोपर्यंत इकडे भाऊ करणं आणला नाही तर लावून घेईल.
होय रे, मान करून आला.
मान ना पासांबा आता घेऊन चालला.
नाही ना, पासांबा अजून नेला पासांब.
आहे की तिकडे जाव.
ते खांब घेवायसाठी आला वाय केळीचं आता, त्याच्यानंतर मांड बांधणार.
हा म्हणलं देवा.
तुम्ही येताय ना वरती? वरती मांड बांधत चला. जेवलात तुम्ही?
येईन येईन मग.
जेवलात काय?
हा. देव पूजा करतो ढोरा आणू.
हा मग ढोरा आणा नंतर यावा वर. ठीक आहे ठीक आहे, वरती यावा नंतर. चल तर हे बघा पासांबा घेऊन चाललाय.
पासांबे लावली काय तिकडे
हे 2
पासांबे
हा मिळालं.
3 आणि 4, 4 झालं, भेटलं. चला घरी आलेलो, जेवलो वगैरे आणि आता परत चाललो. आता मांड बांधायला घ्यायचा आहे, कारण छत बांधल्यानंतर ते खांब वगैरे आणून ठेवले आणि मग सर्वजण जेवायला गेले. आता जेवण आता सगळे आले असतील, तर आता मांड बांधायला जाऊया. जेवलो तेव्हा नाही ना, आज गणपतीला नैवेद्य होता ना, तर ते आधीच दाखवून झाले, घरचे लगेच जेवण झाले, मला लेट झालं म्हणून. तर नैवेद्यामध्ये आहे ना, हे बघा, याला बोलतात खांडोळ्या. हा गोड पदार्थ असतो एक, तो बनवलेला. तर त्याच्यातले काही 4-5 पीस आहेत ना, ते मम्मीने दिल्या नाहीत की तिकडे द्यायला पोरांना. तर चाललो आता. हे बघा, हे बघा, याला बोलतात खांडोळ्या. तर हे आज गणपतीसाठी नैवेद्यामध्ये गोड असं पदार्थ होता. तर आता हा आम्ही घेऊन चाललो आहे. तर तिकडे मांड बांधत असतील ना, त्यांना देतो, ते पण खातील. आलाय आणि राजूभाई झालाय, बाकी कोणाचा आलाच नाही आहे. आलाय, अरे आल्याला प्रसाद घे.
आल्या आल्याला प्रसाद, ओंकारने प्रसाद दिलेला आहे. गणपती बाप्पा मोरया.
कधी आलाय?
सकाळी.
सकाळी आलाय. एकटा आला की बबलू आलाय ना?
हा, बबलू आणि मी आलो, दोघं आलो. मजा आली गावी यायची काय ओढच वेगळी.
बबलू नाही आला. <laughs> हे घ्या,
कधी आला? आज बाकी बरं आहे ना? आज सकाळी सकाळी आलो आज.
चला. हे घ्या रे, अर्धी अर्धी घ्या. खांडोळी गोड असता.
आईस आवडतो.
उपवास आहे, उपवास आहे.
तर हा वेणू आलाय आणि श्रेयस आज आले सकाळी, खास करून पूजेसाठी.
पूर्वी झोपलेलो.
दोघांनी मस्त झोप काढला नाही 2 वाजेपर्यंत आणि आता बाहेर आलाय. हे बघा, मांड बांधायचं काम चालू झालं आहे. इकडं मी हार बनवला, तर इकडं मोठा ठेवलेला आहे. आता जरा मांड बांधतायत, सगळं आलाय आता. तर हा बघा, मांड बांधून आम्ही रेडी केलेला आहे. काका पण आलाय. आता थोड्याच वेळात पूजा चालू होईल. हा बघा, मस्त मांड बांधून आणले पोरांनी.
ते बाजूक ठेवा. ते देवाजवळ ठेवा, मी उद्या घेते. हा.
आलं सगळं आलं.
नारळाच्या फुलाची
नाही, तांदूळ काय फेकून मारता मागना. तिकडे नारळ फोडू जा. हे बघा, गोट्या पडताय, मारताय गोट्या. कोणी फोडलं मारलं मग? अथर्वान मारलं ता तू ना मग फोड पटापट. चालला वाय काय वाडवळ ना, वाळवड असं काहीतरी गावाचं नाव आहे, वाळवड. तर आपण आता तिकडे चालला वाय. हे बघा सगळेजण आहेत.
मंगल मूर्ती
मोरया!
देवी माते की
जय जय. सगळं मंडळी खूप आहे आपली.
टेम्पो घ्या. उभे आहेत त्यांना रिझर्वेशन नाही देत.
टेम्पो गँग. तुम्ही एवढा टाइम नाही उभं राहू शकत, 1-1.5 तास उभा राहायचा आहे. आधीच सांगून ठेवा, एका वेगळा उठतो तू. हे बघा गव्हात आहे सगळा इथं. आणि आपण आता तिकडं भजन करून आलो आहे इथं. आता जितूकडे जरा जेवूया पूजेचा, आणि आरत्या पण आपल्या वाडीतल्या झालेल्या आहेत. तर आता जितूकडे जेवूया आणि नंतर बघू पुढचा प्लॅनिंग काय होतं आता. तर आता चला जितूकडे जाऊया. 12:15 झालाय. आता आम्ही तिकडनं भजन करून आलो. खैना भजन करून आलो सांग, गावाचं नाव सांग. काय पडवळांकडनं, पण गावाचं नाव सांग. वाळवड. गावाचं नावच मला समजत नाही लगेच. तिकडनं भजन करून आलो. आता जितूकडं आता जरा जेवूया, त्याच्यानंतर मग आपण काय त्या ठरवू काय करायचं आता पुढं. पुढचा प्लॅनिंग आपल्याला अजून काय माहिती नाही आहे, कारण एक सुपारी आलेली आहे वरंडेकरवाडीतली. तर बघू आता काय कसा काय मॅनेज होता आता. आता हे बघा जेवण वाढतायत. काल आपण किती वाजता जेवलेलं? काल आपण किती वाजता जेवलेलं? 4:30 वाजता. आज जरा लवकर जेवतो आहे, 12 वाजता, 12:15 वाजता. तर चला जेवून घेऊया आता.
भजन चालू आहे आणि आता आम्ही इकडे जेवतो आहे. पहिली पंगत आमची उठली वाडीतल्यांची आणि दुसरी पंगत बसली आहे. इथे जागा बघा काय करून जाम करून ठेवलेला आहे सगळा, कारण मी शेवटचाच होतो उरलेला, तर नंतर एकटा कुठं बसू म्हणून एकत्र बसला आहे. अरे पहिल्यांदा जेवला त्यांनी वाढा रे. चला आता जेवून घेऊया आणि बाहेर शेंगावाडी त्यांचं भजन चालू आहे. तर बघू पुढे अजून काय काय बघा भेटतं आपल्यास.
हा, नवरदेव हा, ठीक आहे, ठीक आहे, बसतो. कोणती आहे?
नयना हरी हरी कमल नयना हरी हरी कमल नयना हरी
हा, येणार आहे. आता नाही येणार आहे उद्या, आता नाही येणार आहे. नाही नाही, येणार नाही. अरे आता कुठे येणार काय सांगणार आहे. हो, ठीक आहे.
हरी मधुसूदना नारायणा गोपाल मधुसूदना नारायणा गोपाल
नारायणा हा.
अरे मी म्हणतो.
बोल, तू बोल. सोन्या बोलताय, बोल.
शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
गळ्यात शोभती रुद्राक्षाची माळा,
गळ्यात शोभती रुद्राक्षाच्या माळा,
गळ्यात शोभती रुद्राक्षाच्या माळा,
गळ्यात शोभती रुद्राक्षाच्या माळा,
पायात कडावा छान,
पायात करावा छान,
पायात कडावा छान,
छान छान आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
जटेतून वाहे झुळझुळ गंगा,
जटातून वाहे झुळझुळ गंगा,
जटेतून वाहे झुळझुळ गंगा,
जटातून वाहे झुळझुळ गंगा,
डोक्यावर चांदोबा छान,
डोक्यावर चांदोबा छान,
डोक्यावर चांदोबा छान.
आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
आता 3 वाजले आहेत, आपला भजन झालेला आहे आणि आपण वाट बघत होतो कोणता भजन येतं काय वाडीतला वगैरे बाजूच्या, तर काय आलेलं नाही. तर आता आहे ना आतमध्ये काकड आरती चालू आहे. ही आरती झाली ना की आपण आता आपल्या घरी जाऊ झोपायला. आजचा ब्लॉग आहे आपण इथे एंड करूया. इकडे सगळं बाकीचे झोपलेत काय काय आणि काय काय आरतीत उभा आहेत. तर चला आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल ना तर नक्कीच लाईक कमेंट शेअर करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या पण पूजा असणार आहे सोन्याकडं आणि तर उद्याच्या ब्लॉगमध्ये पण आपल्याला धमाल मस्ती करायला भेटणार आहे. तर उद्याचा ब्लॉग देखील बघा. आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करतो. चला बाय.